Audio Jungle. Tuljapur तालुक्याचे लोकप्रिय आमदार, तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी प्रयत्नशील असणारे राणा जगजितसिंह पाटील यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा अनुदान, त्याचबरोबर विविध विकास कामे प्रभावीपणे राबवल्याबद्दल तुळजापूर तालुक्यातील हंगरगा नळ येथील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेल्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा व ग्रामस्थांच्या वतीने जाहीर आभाराचा कार्यक्रम रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. यामध्ये हंगरगा नळ येथील भाजपाचे युवा नेते प्रवीण चौगुले यांच्या विशेष प्रयत्नातून दलित वस्ती सिमेंट रस्ता, स्मशानभूमी सिमेंट रस्ता, बिरुदेव मंदिर सभागृह, महादेव मंदिर परिसर सिमेंट रस्ता इत्यादी विकास कामांचे लोकार्पण यावेळी करण्यात आले. सर्वप्रथम गावातून सवाद्य मिरवणुकीने कार्यक्रमस्थळी मान्यवरांचे आगमन झाले. त्यानंतर गावातील ज्येष्ठ नागरिक गुरुनाथ वागोले यांच्या हस्ते आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा ग्रामस्थांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. त्यानंतर गावातील विविध धनगर, लिंगायत, दलित व मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने गावामध्ये विविध विकास कामे केल्याबद्दल राणा जगजितसिंह पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणारी लाडकी बहीण योजनेसाठी जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळवण्यासाठी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल गावातील सर्व अंगणवाडी कार्यकर्त्यांचा सत्कार आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी गावातील पुणे येथे स्थित असणारे उद्योजक प्रदीप हत्ते, वैजनाथ अपशेट्टी, नागेश राजमाने यांची या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती होती. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक चंदूकाका जाधव, शिवास्वामी, राजेंद्र कलशेट्टी, शिव पाटील, विश्वजित जाधव, चेतन जाधव, पंकज पाटील यांच्यासह गावातील युवक, नागरिक, महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. यावेळी विविध विकास कामे केल्याबद्दल आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे ग्रामस्थांच्या वतीने जाहीर आभार मानण्यात आले व येणाऱ्या विधानसभेलाही मोठ्या प्रमाणात मतदानरूपी आशीर्वाद देण्याचे आश्वासन यावेळी हंगरगा नळ येथील गावातील नागरिक बंधू भगिनींनी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना दिले. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, हंगरगा नळ, तुळजापूर.